सलग तीन दिवस तर झोपलेच नव्हते आणि खूप वेदना होत्या, पायातून कळा वगैरे जास्त होता आणि त्या त्यांना सहन होत नव्हत्या. तर आम्ही फॅमिली सगळे डिस्टर्ब झालो होतो पूर्ण. कोल्हापुरात तीन चार ठिकाणी मी डॉक्टर्सना दाखवलं. एम आर I केल्यानंतर सगळ्यांनी हाच सल्ला दिला की ऑपरेशन करणं गरजेचंच आहे.
माझं नाव आनंदा लक्ष्मण कांबळे. कंबरदुखीचा म्हणजे प्रचंड त्रास सुरू झाला आणि त्याच्यानंतर डाव्या पायाच्या खुब्यापासून ते पायाच्या अंगठ्यापर्यंत त्या वेदना सुरू झाल्या आणि या वेदना एवढ्या तीव्र होत्या की थोडे दिवस मला झोप पण लागली. डॉक्टरांनी सांगितलं की तुमच्या चार नंबर आणि पाच नंबरच्या चकतीमध्ये गॅप आहे, नस दबल्यामुळे तुम्हाला ऑपरेशनच करावं लागेल. पण मी थोडंसं घाबरलो होतो. याच्यावर आणखीन काय उपाय करता येईल या दृष्टिकोनातून मग मॉडर्न होमिओपॅथिकच्या संदर्भात मला माहिती मिळाली आणि मग सरांना भेटायच्या उद्देशानं मी पुन्हा कोल्हापूरला आलो. माझी सगळी हिस्ट्री वगैरे पाहिल्यानंतर सर म्हटले ठीक आहे की आपण होमिओपॅथिकच्या आपल्या औषधानं तुमची सर्जरी टाळू शकतो. औषध घेतल्यानंतर तर रिलीफ वाटतं आहे आणि सध्या तरी मला आता ऑपरेशन करावं लागणार नाही अशी परिस्थिती आहे.
मी स्वतःच देत होते औषध, त्यामुळे झालेला बदल तो जाणवत होता पूर्ण आणि त्याच्या वेदना पण कमी कमी होत आल्या.